आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करा, वंचित बहुजन आघाडीची ठिय्या आंदोलनाद्वारे मागणी. पलूस केडगाव विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात पलूस तालुक्यातील कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र अनुदान प्रकरणी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश गायगवाळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील औषध फवारणी यंत्र प्रकरणात अनेकांनी यंत्र खरेदी न करता शासनाचे अनुदान घेतले असून यातील औषध यंत्र विक्रेत्याला परवानगी नसताना बोगस प्रमाणपत्र तयार करून यंत्र विक्री केली असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही शेतकऱ्यांना दिलेले फवारणी यंत्र हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचे देखील निवेदनात म्हटले आहे. प्रकरणी चार महिन्यांपासून चौकशी व कारवाईसाठी वंचित बहुजन आघाडीचे पानपुरवठा क वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करत असून चौकशी समितीने विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने तपास केल्याने या कार्यालयाचा निषेध व्यक्त करत पुढील पंधरा दिवसात पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. तसेच बोगस अनुदान लाटणारे व बोगस औषध फवारणी यंत्र विक्रेत्यावर फौजदारी गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हाध्यक्ष गायगवाळे यांनी दिला. वंचित कामगार संघटनेचे नेते संजय कांबळे, अक्षय बनसोडे, स्वप्नील खांडेकर, विशाल धेंडे, जगदीश कांबळे, परशुराम कांबळे, शाकिब पटेल यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी दत्ता सावंत, active Marathi news, Satara.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.